सामाजिक सेवा, विशेषतः आरोग्य आणि शैक्षणिक क्षेत्रात सक्रिय भूमिका बजावणाऱ्या यारी दोस्ती ग्रुपच्या कार्याचा पुन्हा एकदा समाज उपयोगी ठसा उमटला आहे. पालघरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असलेल्या वाणगाव येथील वेदिका वसन बालशी या रुग्ण महिलेस ए पॉझिटिव्ह रक्ताची अत्यंत तातडीने आवश्यकता निर्माण झाली होती. या परिस्थितीत रुग्णाच्या नातेवाईकांनी यारी दोस्ती ग्रुपशी संपर्क साधला. संकटाची तीव्रता लक्षात घेता चिल्लार येथे राहणारे ग्रुपचे सक्रिय सदस्य जयेश वरठा यांनी कोणताही विलंब न करता पुढाकार घेतला आणि त्यांनी पालघर रुग्णालयामध्ये जाऊन ए पॉझिटिव्ह रक्तदान केले आणि रुग्णाच्या उपचारासाठी आवश्यक असलेले रक्त तात्काळ उपलब्ध करून दिले. जयेश वरठा यांचे हे कार्य केवळ एक वैयक्तिक मदत नसून समाजात रक्तदानाबाबत जागरूकता आणि तत्परतेचा संदेश देणारे आहे. त्यांच्या या निस्वार्थ योगदानाबद्दल रुग्णाच्या कुटुंबियांनी त्यांचे आभार मानले आहे. यारी दोस्ती ग्रुपचे सामाजिक, आरोग्य, शैक्षणिक, पर्यावरण आणि आपत्कालीन मदतीसाठी सदैव तत्पर असलेले स्वयंसेवी ग्रुप असून त्यांच्या विविध उपक्रमातून त्यांनी जिल्ह्यातील अनेक गरजूंच्या आयुष्यात आशेचा किरण निर्माण केला आहे.